आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खालापुरात ताकई गावाजवळच्या खासगी जागते लाखो रुपयांचा अवैध गुटखा साठा जप्त. रिपब्लिकन सेनेचा स्टिंग ऑपरेशन, अन्न व प्रशासन विभाग आणि खोपोली पोलिसांची कारवाई. ताकई महड रस्त्यावरील खासगी जागेत अवैध गुटखा साठा असल्याची माहिती रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळाल्यानंतर गुरुवार दिनांक सव्वीस तारखेला रात्री दीड वाजेच्या सुमारास स्टिंग ऑपरेशन करत अंदाजे लाख रुपयांचा गुटखा साठा पकडून दिला आहे. रिपब्लिकन सेना, अन्न व प्रशासन विभाग आणि खोपोली पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे गुटखा माफियांचे धाबे दणाणले आहेत. मात्र या प्रकरणात जागा मालक यास त्यांचे साथीदार यांनाही आरोपी करावे अशी मागणी सुनील जाधव व कार्यकर्त्यांनी केली आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज खोपोली शहराच्या नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असणारे सासगाव येथील एक अज्ञात जागेवर मोठ्या प्रमाणात जे गुटखा माफिया आहेत, जे तालुक्याला पूर्णपणे माल त्यांनी विक्री करतात आणि तिथे एक गोडाऊन रिपब्लिकन सेना आणि पॅन्थर मा पॅन्थर आर्मीच्या माध्यमातून आणि फूड अँड ड्रग्सच्या कमिटीच्या माध्यमातून त्यांच्या एक पथक त्यांनी नेमलेलं, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी रात्रीचे आम्ही दोन वाजता पोहोचलो. पूर्ण पाहणी केल्यानंतर आम्हाला तिथं मोठ्या प्रमाणात गुटखा आढळून आला आणि नंतर मग आम्ही कायदेशीर कारवाई करायला सुरुवात केली. आमच्यासोबत खालापूरचे पोलीस होते, खोपोलीचे पोलीस होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी एंट्री केली. एंट्री केल्यानंतर आम्हाला कळलं की या ठिकाणी अनधिकृतपणे, बेकायदेशीरपणे गुटखा विक्रेते मोठ्या प्रमाणात करत आहेत. त्याची माहिती लगेच खा खोपोली पोलीस स्टेशननी पेणच्या फूड अँड ड्रग्स ऑफिसरला दिली. दिल्यानंतर त्यांनी का कायदेशीर ता तात्काळ पथक नेमून तिथला जेवढा तो काय पदार्थ होते, तिथं जे काय ते गुटखा होते ते सर्व जप्ती करण्याचं काम या अधिकारी लोकांनी सगळ्यांनी केलेलं आहे. आणि आमची या ठिकाणी मागणी आहे की तिथली जे ओनर आहेत त्या ओनरला एवढं काय दूध खुला ओनर नाही आहे, त्याच्या जागेमध्ये इतका मोठा स्कॅम होतो आहे आणि त्याला काहीच माहिती नाही असं नाही आहे, त्याचा देखील त्याच्यामध्ये हात असू शकतो, त्याला देखील सह आरोपी त्याच्यामध्ये करावं. आणि ती लँड आहे ते जागेमध्ये जो वापर केलेला आहे, ज्या ज्या गोष्टी त्या ह्याच्यामध्ये वापरलेल्या आहेत त्याचा आपण चौकशी केली पाहिजे. जो टेम्पो असेल, कंटेनर असेल, त्या स्कूटी असतील, जे घरं असतील ते सर्वच पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आणि जे आरोपी आहेत त्यातला एक आरोपी आम्हाला डिटेक्ट झाला.
महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेला विमल पान मसाला व विवान सुगंधित तंबाखू मालाचा साठा व विक्री करण्यासाठी बंदी असतानाही खोपोलीसह खालापूर तालुक्यात पानटपरीवर गुटखा विक्री जोरात सुरू आहे. सदर अवैध गुटखा साठा ताकई महड रस्त्यावरील खाजगी जागेतील रूम आणि कंटेनरमध्ये करत असल्याची गुप्त माहिती पॅन्थर आर्मी महाराष्ट्र अध्यक्ष रिपब्लिकन सेनेचे कर्जत तालुका अध्यक्ष सुशीलभाई जाधव, रिपब्लिकन सेना रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुफियान मुकादम, जिल्हा महासचिव पंचशील शिरसाट, पॅन्थर आर्मी रायगड जिल्हा उपाध्यक्ष आशिष सुरेश खंडागळे, पनवेल शहर अध्यक्ष आरिफभाई राऊत गुरुवार दिनांक सव्वीस तारखेला रात्री दीड वाजेच्या सुमारास स्टिंग ऑपरेशन करत घटनास्थळी पोहोचले. यावेळी गुटख्यानं भरलेला टेम्पो चालक फरार झाला. त्यानंतर रात्रभर घटनास्थळी थांबून राहिले होते. सकाळी अन्न सुरक्षा अधिकारी पेन विक्रम निकम यांच्यासह तेरा अधिकारी कर्मचाऱ्यांची टीम खोपोली पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वायबराळे आणि पोलीस टीमनं कारवाई करत दोन खोल्या आणि कंटेनरचं कुलूप उघडले असता अंदाजे लाख रुपयाच्या आसपास मुद्देमाल आणि मालाची वाहतूक करण्यासाठी वापरली जाणारी स्कूटी एम एच सेहेचाळीस सी एफ अठ्ठ्याऐंशी बावन्न जप्त केली आहे. गुटखा विक्री करणारे आरोपी फरार असून यांच्या विरोधात खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती अन्न सुरक्षा अधिकारी पेन विक्रम निकम यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
झालं.
हां.
अ, मी अन्न सुरक्षा अधिकारी अ, विक्रम निकम, अ, रायगड पेन या कार्यालयात कार्यरत आहे. अ, आज अ, सकाळी स- साधारणपणे दहा अ, वाजताच्या सुमारास अ, रिपब्लिकन सेना तसेच खोपोली पोलीस स्टेशनचे पी एस आय यांनी माहिती दिल्यानुसार अ, आज आपण इथं अ, खोपोली अ, शहरालगत असणाऱ्या जागेवरती अ, आलो असता या ठिकाणी अ, अज्ञात व्यक्तींकडून इथे अ, प्रतिबंधित अ, अन्नपदार्थ साठा साठवल्याची माहिती रिपब्लिकन सेनांनी अ, पोलिसांना दिली. पोलिसांनी आम्हाला कळवले. त्यानुसार मी इथं आलो असता अ, या इथं असणाऱ्या एका गाळ्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अन्नपदार्थाचा साठा आढळून आला आहे. त्याच्यामध्ये विमल पान मसाला व अ, Vimal V one scented tobacco म्हणून जो आहे, जो प्रतिबंधित करण्यात आलेला जो अ, अन्नपदार्थ साठा आहे, तो आपल्याला मिळून आलेला आहे. त्याच्यावरती आता पुढील कारवाई आपण पोलीस स्टेशनमध्ये करत आहोत.
सर, आरोप
ते की आपल्याकडून येणार आहे. अ, जर ती व्यक्ती असेल, त्याचे काही डिटेल्स असतील तर ते आम्हाला कळवा. ते- त्या पद्धतीने आपण.
अंकल सर, आम्ही.